नमस्कार, मी विकास मिरीन. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणातल्या. खरं तर नवी मुंबईच्या राजकारणामध्ये काँग्रेसचं अस्तित्व कुठं आहे की नाही हाच महत्त्वाचा मुद्दा उपस्थित आहे. भले काँग्रेस नवी मुंबईमध्ये काही प्रमाणामध्ये होता, पण तो आता संपुष्टात आला का हाही महत्त्वाचा आहे. आता केवळ रवींद्र सावंत हे जे आहेत तेच प्रवक्ते आणि काँग्रेसचे आता महत्त्वाचे नेते राहिलेले दिसून येत आहेत. कारण बाकीचे नेते जरी तिकडे पूनम पाटील सुद्धा बेलापूर त्या गावामध्ये आपलं काम करतायत, मात्र काँग्रेसला उभारणी घालण्याचा प्रयत्न जर काँग्रेसचे नेते करतायत की नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे. काँग्रेसला जिल्हाध्यक्ष सापडेना अशी परिस्थिती निर्माण झाली. अरविंद नाईक यांना केलं, परत स्टे आला. रमाकांत म्हात्रे जे होते, अनिकेत म्हात्रे हे काँग्रेसला उभारणी आणण्याचा प्रयत्न करत होते, मात्र अखेर ते सुद्धा या राजकीय सगळ्या काँग्रेसच्या राजकारणामुळे अखेर त्यांनी शिंदेच्या शिवसेनेची वाट पकडली. त्यामुळे काँग्रेसला नवी मुंबई शहरामध्ये जिल्हाध्यक्ष मिळताना दिसून येत नाही, कारण जिल्हाध्यक्ष व्हायला कोणी तयार नाही. ज्यांना जिल्हाध्यक्ष व्हायचं पक्ष त्यांच्याकडे धुरा देताना दिसून येत नाही. त्यामुळे काँग्रेसची परिस्थिती आगामी महानगरपालिका निवडणुका जवळ येत आहेत. दिवाळीनंतर महानगरपालिका निवडणूक लागू शकतात, मात्र काँग्रेसचे नेते काँग्रेसला काय वाढवायचं की नाही हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे काँग्रेसला जिल्हाध्यक्ष सापडाना, काँग्रेसचं नेतृत्व सापडाना, काँग्रेसला कार्यकर्ते सापडाना, अशी काँग्रेसची अवस्था जर आपण बघितली नवी मुंबई शहरामध्ये होताना दिसून येते. त्यामुळे नवी मुंबईमध्ये काँग्रेसला वाढवायचं असेल, एक नेतृत्व द्यावे, जे नेतृत्व करू शकतात त्यांना पक्षांना हाकलून लावण्याची वेळ काँग्रेसने निर्माण करून ठेवली. त्यामुळे काँग्रेसला भविष्यामध्ये जर पुढे जायचं असेल, उभारणी करायची असेल महानगरपालिकेसाठी, त्यासाठी सक्षम नेतृत्व द्यावं लागेल, सक्षम चेहरा द्यावा लागेल. त्यामुळे काँग्रेसच्या नेत्यांनी आता तरी काँग्रेस वाढवण्यासाठी लक्ष देण्याची गरज आहे, हे मात्र नक्की. धन्यवाद.